मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी ruchita jamdar यांची जोरदार क्लास लावलेली आहे आणि रुचिताला रितेश म्हटलेत की तुमचा आवाज घरामध्ये सध्या गोंधळ आणि गोंधळच आहे. नेमकं काय काय घडले भाऊच्या धक्क्यावर पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज रंगणार आहे पहिला bhaucha dhakka आणि पहिल्याच भाऊंच्या धक्क्यावर दीपाली आणि तन्वीनंतर रितेश भाऊंनी रुचिता यांची क्लास लावलेली आहे आणि रुचिताला रितेश भाऊ म्हटलेत, ruchita jamdar, मी वाघीण आहे वाघीण. महाराष्ट्राने पहिल्यांदा स्वतःला पंजा मारणारी वाघीण बघितली. महाराष्ट्राला वाटलं you will be the voice of the house, right now you are just noise of the house. तर अशा प्रकारे रितेश भाऊंनी त्या ठिकाणी ruchita jamdar यांची क्लास लावलेली आहे आणि त्या ठिकाणी रुचिता शांतपणे ऐकून घेत आहे. वेल मित्रांनो, या ठिकाणी रुचितानं जी आपली चावी जी आहे ती करणला दिली होती त्याबद्दल या ठिकाणी क्लास लावण्यात येत आहे. वेल मित्रांनो, या क्लासबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स आणि गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.